अभिनेत्री amruta khanvilkar तिचा डान्स, अभिनय यासोबतच तिच्या वैयक्तिक आयुष्यासाठी सुद्धा चर्चेत असते. अमृताची आई तिच्यासोबत अनेक कार्यक्रमांना हजेरी लावते. त्या दोघींच्या बॉन्डचं कायमच कौतुक होत असतं. काही दिवसांपूर्वी अमृता आईबाबांसोबत परदेशात फिरायला सुद्धा गेली होती. तर आता रात्री लेकीला खिचडी खायची इच्छा झाली आहे म्हणून आईने झोपेतून उठून तिच्यासाठी खिचडी बनवली आहे.
हे आईचं प्रेम असतं.
बिहेव.
माझ्यासाठी आता ती खिचडी बनवते बिचारी. मम्मी.
झोपलेली होती.
हो ग, सॉरी.
सॉरी कशाला.
नाही, लोणचं मी घालणार आहे.
घे बाजूला घे, चल.
पण मी आता तुला कसं शूट करते, एकदम असं क्लोजअप्समध्ये शूट कर, गाऊनमध्येच ना म्हणून. What do you have to say about my angles? Hello hello.
Amruta, जेवण करताना असं नाही, मग सगळं बिघडतं मग.
काही नाही बिघडत आहे.
हो.
खिचडीत काय बिघडणार आहे? काही पण बोलतेस मम्मी.
अमृता तिच्या आईसोबतचे अनेक व्हिडिओ शेअर करत असते. तर तिला प्रत्येक गोष्टीत सपोर्ट करणाऱ्या तिच्या आईला ती तिच्या यशाचं श्रेय कायमच देते. आई आपल्यासाठी काहीही करू शकते आणि असंच अमृताच्या आईने तिची नाईट क्रेविंग पूर्ण करण्यासाठी झोपेतून उठून तिच्यासाठी खिचडी बनवली आहे. तुमची तुमच्या आईसोबतची अशीच एखादी आठवण आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.